नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय छानपैकी डाळीपासून फुनके किंवा मुठ्ठे म्हणू शकते. तर हे खानदेशीमध्ये बनवलं जाते. आता होळीसाठी याचा स्पेशल नैवेद्य असतो. तर चला आपण तेच बनवणार आहे. तर कशा पद्धतीने बनायचे, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते इथं मस्तपैकी खानदेशी आपल्याला फुनके बनवायचे आणि त्याच्यासाठी सर्व तयारी करून घेतली आपण. तर इथं 2 चमचे बेसन आणि अर्धी वाटी आपण दही पाणी घालून छानपैकी मिक्स करून ठेवलं. कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद, मीठ आणि आपल्याला कढीसाठी इथं छानपैकी ठेचा करून घेतला मी. इथं मिरची, लसूण आणि जिरे छान जाडसर वाटण करून घेतलं. इथं घेतले आपण फुनके बनवण्यासाठी मुगाची डाळ 1 वाटी आणि हरभऱ्याची डाळ 1 वाटी घेणारे, कांदा, कोथिंबीर, ओवा आणि वाटण्यासाठी इथं लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मीठ घालून आपल्याला डाळीमध्ये वाटण करायचं. त्याच्या अगोदर छानपैकी आपण आधी कढी करून घेणार आहे. चला तर कढीला फोडणी करून घेऊ. एक पळीभर आपण तेल गरम करून घेतलं. अर्धा चमचा आपल्याला मोहरी, जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान तडतडली का लगेचच आपण जेणेकरून हिरव्या मिरचीचा, लसूण आणि जिरे याचा ठेचा करून घेतला. तो 2 ते 2.5 चमचे छोटेसे मी घालून घेतले, जेणेकरून ही मिरची कमी तिखट आहे. तर मिरची कितपत तिखट आहे त्या पद्धतीने तुम्ही मिरचीचा वापर करा. अर्धा चमचा नॉर्मल आपण इथं हळदसुद्धा तेलात घालून घेतली. लगेचच आपण जेणेकरून दही आणि बेसन पीठ मिक्स करून ठेवलं होतं ते सुद्धा घालून घ्यायचं. तर बघू शकता बेसन पीठ आणि ते मिक्स करून घेतलं ते सुद्धा घालून घेतलं. ह्या पद्धतीने आपण मिक्स करून घेतलं तर अजिबात आपल्या कढीमध्ये गठुळ्या होती नाही आणि कितपत तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे नाही त्या पद्धतीने तुम्ही वापर करू शकता पाण्याचा. तर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. मंद गॅसवर अशी छान अशी उकळी करून घेणार आहे आपण. तर जास्त बी मोठी उकळी करून घ्यायची नाही आपल्याला, तर छोटीशी मंद गॅसवर उकळी करून घेणार आहे आपण. तर बघू शकता मस्त अशी उकळी आली मंद गॅसवर आणि लगेचच आपण आता गॅस कमी करून आणि लगेच त्याच्यात चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेणार आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं. इथं थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान 2-3 मिनटं मिक्स करायचं आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. तर बघू शकता मस्त अशी आपली कढी आता रेडी झाली. तर गॅस बंद करून घेऊ आपण. तर कढी रेडी झाली तर लगेचच फुनके करायला घेऊ. तर फुनक्यांसाठी इथं गरम करायला पाणी ठेवलं आहे आपण. तर तुम्हाला टिमर असलं तर टिमरमध्ये सुद्धा करू शकता.
तर पातेल्यात पाणी गरम होतोय तोपर्यंत आपण इथं डाळी वाटण करून घेणार आहे. तर इथं मी जास्तीची डाळ भिजत घातली जेणेकरून दुसऱ्या रेसिपीसाठी लागते. तर इथं एक वाटीचा माना आपण घेणार आहे. तर तुम्ही कितपत करणार आहे त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथं दोन्ही पण डाळी एक एक वाटी घेतलेले आहे. तर बघू शकता डाळी 1 ते 1.5 तास आपण भिजून ठेवल्या. तर तुम्ही जास्त वेळ भिजवू शकता. तर 1 ते 1.5 तास छानपैकी डाळ आपली भिजल्या जाते. त्याच्यात कोथिंबीर घालून घ्यायची, लसूण घालून घ्यायचा, हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या कितपत तिखट आहे त्या पद्धतीने वापर करा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे कांदा आपण नंतर टाकणार आहे. तर चला जाडसर असं न पाणी घालता आपण वाटण करून घेणार आहे. तर बघू शकता मस्त असं न पाणी घालता आपण जाडसर वाटण करून घेतलं. जास्त पूर्ण बारीक करायचं नाही. तर मस्त असं वाटण आपलं रेडी झालं. चला तर बाउलमध्ये आपण काढून घेऊ. तर सगळं मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेऊ आणि इतरसुद्धा साहित्य याच्यामध्ये घालून घ्यायचं. चला तर बाकीचं साहित्यसुद्धा घालून घेऊ. तर इथं कांदा मी त्या छोट्या आकाराचे 2 कांदे मी बारीक चिरून घेतले आणि हाताने कुस्करून असे ह्या पद्धतीने टाकायचे आणि भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा टाकायची. आता काही जण भाज्यांचा सुद्धा वापर करतात, तर कांदा घालून सुद्धा खूप सुंदर होत्या. तर बघू शकता कांदा कोथिंबीर भरपूर अशी आपण घालून घेतली. अर्धा चमचा आपण कलरसाठी इथं हळद सुद्धा घालून घेतली आणि आपण ओवा घालून घेणार आहे. तर बघू शकता हातावर चोरून ह्या पद्धतीने ओवा घातला तर छान असा सॉस टिकतो. तर ओवासुद्धा घालून मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता तर मीठ आपण अगोदरच जाळीमध्ये वाटेले, त्याच्यामुळे मीठ टाकायची काही गरज नाही. तर बघू शकता छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. चला तर चमच्याच्या साहाय्याने आपण थोडंसं मिक्स करून घेतलं. तर आपण छानपैकी हाताने मिक्स करून घेणार आहे याला. तर मस्त असं हाताने मिक्स करून घेतलं आणि लगेचच आपण फुनके करायला घेणार आहे. तर जेणेकरून अगोदर आपण इथं चाळणीला तेल लावून घेतलं. तर तेल जरूर लावा, म्हणजे जेणेकरून आपले फुनके अजिबात खाली चिटकत नाही. तर ह्या पद्धतीने आपण एक एक करून सगळे फुनके करून घेणार आहे. मुठ्ठ्या किंवा फुनके तर मुठीत बसन एवढ्याच पद्धतीचे करायचे, जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही ह्या पद्धतीचे. तर बघू शकता तर डाळसुद्धा जास्त बारीक करायची नाही, थोडीशी भगरी डाळ राहून द्यायची, म्हणजे छानपैकी वाफवले का मध्ये एकदम मस्त वाफवल्या जात्या. आणि सगळे ह्या पद्धतीने आपले फुनके करून झाले. तर बघू शकता तर छान फुनके करून झाले. आपल्या पाण्या साईडला उकळत ठेवलेले आहे, तर ते सुद्धा उकळत आले. तर लगेचच आपण आता चाळण आपण पातेल्यात ठेवून घेऊ.
तर बघू शकता मस्त असं पाणीसुद्धा उकळून झालं आहे आपल्याला आणि लगेचच आपण आता याच्यावर चाळण ठेवून देणार आहे. तर मग का स्टीमर असलं तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा करू शकता. तर मी इथं पातेल्यात वाफेवर करणार आहे. तर मस्त असं पाणी उकळलं, आपण याच्यावर आता चाळण ठेवून आणि मस्त असं बंद झाकण ठेवून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं छानपैकी वाफवून घ्यायचे. तर बघू शकता 10 ते 15 मिनटं आपले झालेले मस्त असे आपले मुठ्ठे आता वाफल्या गेल्या. तर बघू शकता, तर चमच्याच्या साहाय्याने ह्या पद्धतीने बघायचं तर अजिबात चिटकत नाही आणि हातालासुद्धा चिटकत नाही. म्हणजेच आपले छानपैकी आता फुनके वाफल्या गेले आणि कलरसुद्धा अप्रतिम आला. तर बघू शकता तुम्ही मस्त सहजपणे आपले फुनके निघत्या, जेणेकरून आपण तेल लावलं आहे चाळणीला. चला तर डिशमध्ये काढून घेऊ. मस्त असे फुनके रेडी झाले आपले. मस्त फुनके आपण इथं ताटामध्ये काढून घेतले आणि फुनक्यांसोबत आपण कढीसुद्धा बनवली आणि छान असे फुनके आणि कढी कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि उन्हाळ्यामध्ये ते आवर्जून खाल्ल्या जातं. तर बघू शकता आणि ही डिश नैवेद्यासाठी इथं होळीलासुद्धा बनवल्या जाते. तर खानदेशीमध्ये होळीला स्पेशल हे नैवेद्य ठेवला जातो. तर बघू शकता आतूनसुद्धा मस्त असे वाफल्या गेले आणि कढी संग आपरतून लागतात. तर बघू शकता असे खाण्यासाठी आपण केले तर पौष्टिक आहे, डाळीपासून बनवले आपण आणि खूप छान लागतात. तर नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.